हाय फ्रेंड्स, तर मला एका ताईंची कमेंट आलेली की आम्हाला माझे पायाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मला वजन कमी करायचं आहे, तर मी कसं वजन कमी करू, माझे पाय मला फोल्ड करता येत नाही. तर आज मी तुम्हाला ना ह्या व्हिडिओमध्ये काही लोकांचे गुडघे पण खूप दुखतात, जे लोक गुडघे फोल्ड करू शकत नाही किंवा काही लोकांचं वजन जास्त आहे किंवा जास्त फॅट आहे त्यामुळे खाली बसता येत नाही, जास्त त्रास होतो, तुम्हाला त्यासाठी वजन कमी करण्यासाठी तुम्ही त्या सुद्धा परिस्थितीमध्ये कसं वजन कमी करू शकता हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जर तुम्हाला तुमच्या पायाचं ऑपरेशन झालंय किंवा तुमच्या पाठीचं कुठल्याही गोष्टीचं जर ऑपरेशन झालं असेल आणि जर तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल तरी सुद्धा, तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला एक्सरसाइज करायच्या आहेत. फक्त व्हिडिओ बघून करू नका, कोणाच्या तरी मार्गदर्शनाखालीच तुम्हाला ते एक्सरसाइज करायचे आहे. फक्त मी तुम्हाला इथे एक्सरसाइज करून दाखवते, पण तुम्हाला तुमची स्वतःच काळजी घ्यायची आहे. जर तुमचं शरीर त्या एक्सरसाइजला साथ देत नाहीये तर तुम्हाला ती एक्सरसाइज करायची नाहीये. इथे मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या एक्सरसाइज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर आवडल्या आणि जर तुम्हाला वाटत असतील की ह्या एक्सरसाइज मला जमू शकतात तर नक्की करा. तर इथे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्ही खाली बसू शकत नसाल, काही लोक खाली बसू शकत असतील त्यांनी खाली बसायचं आहे. आता पाय तुमचे फोल्ड होणार नाही, तुम्ही मांडी घालून बसू शकत नाही किंवा पाय तुम्ही असं फक्त लांब सोडू शकता, पाठीमागे सपोर्ट घ्या, पाठीमागे सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही बसू शकता. आणि तुम्हाला पाय एकदम जसे तुम्ही तुम्हाला जसे कम्फर्टेबल आहेत ना, जसे पाय ओपन करणार तसं ओपन करा, फोल्ड नाही केले तरीही चालतील. आता तुम्हाला इथेच बसायचं आहे, दोन्ही हात तुम्हाला तुमच्या पायांवरती ठेवायचे आहेत आणि तुम्हाला इथेच वॉर्मअप करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला काय करायचंय, श्वास घ्यायचंय, श्वास घेत मानवरती, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेत मानवरती, श्वास सोडत खाली. एकदम हळू करायचंय, मी इथे फास्ट करते पण तुम्हाला एकदम स्लोली करायचंय, घाई करायची नाहीये. इथे पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू मान खाली, तुमची चीन इथे गळ्याला टच करायची अँड रिलॅक्स. आता तुम्ही हीच एक्सरसाइज ना वरती बेडवरती बसून सुद्धा करू शकता, जसं जिथे तुम्ही कम्फर्टेबल आहात तिथे बसून सुद्धा तुम्ही करू शकता. आता तुम्ही इथे तुमचं नेक अप अँड डाऊन झालं, आता तुम्हाला इथे नेक रोटेशन करायचंय. तुम्हाला श्वास घ्यायचंय, श्वास घेत तुम्हाला मान तुमची उजव्या साईडला, पाठीमागे, त्यानंतर डाव्या साईडला, त्यानंतर खाली. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, श्वास घेत तुम्हाला इकडे उजव्या साईडला, पाठीमागे, डाव्या साईडला, खाली. आता तुम्ही इथे क्लॉकवाईज तुम्हाला 5 वेळा करायचं, आता अँटी क्लॉकवाईज. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. यामुळे काय होणार आहे, जर इकडे गळ्याभोवती किंवा मानेचा त्रास असेल किंवा इथे खाली मानेकडे पण फॅट जमा असतो तो सुद्धा कमी होणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आपल्याला काय करायचं, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत आणि फक्त हात तुम्हाला खाली अप डाऊन करायचे, अप करायचे, बस. 1 2 3 असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. यामध्ये तुमचं पूर्ण शरीराचा वॉर्मअप होऊन जाणार आहे, उभे राहायची सुद्धा गरज नाहीये. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत, दोन्ही हात स्ट्रेट आणि आपल्या शोल्डरला टच करायचं आहे. 1 2 3 4. पाठीमागे सपोर्ट घेऊन बसलात आणि केलात तरीही चालेल, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. त्यानंतर रिलॅक्स. 10-10 वेळा केलात ना तरीही चालेल. आता तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला खाली इथे तुम्ही जिथे बसला तिथे खाली टच करायचे आणि पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास घेत इथे हात दोन्ही जॉईन, पुन्हा हात खाली 1 2 3, हात पूर्ण असे जॉईन करायचे, 4, श्वास सोडत हात खाली, पुन्हा हात वरती, पुन्हा हात खाली, असं 10 वेळा करायचं आहे. यामुळे तुमच्या हातावरचा फॅट सुद्धा कमी होणारच आहे, पूर्ण बॅक साईडचा सुद्धा फॅट कमी होणार आहे, पूर्ण ही साईड आहे तुमची स्ट्रेच होणार आहे. ज्या वेळेला तुम्ही ही एक्सरसाइज स्वतः करून बघाल ना त्यावेळेला तुम्हाला जिथे ज्या ठिकाणी तुमच्या शरीरावरती स्ट्रेचिंग येते ना त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे आणि एक्सरसाइज करायची आहे. पूर्ण लक्ष तुमच्या त्या एक्सरसाइजवर असणार आहे. आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. तर आपण काय करणार आहोत, तुम्ही आता समजा पाय तुमचे ओपन केलेत, आता तुम्ही मला माहिती नाही की तुमचे पाय कशा प्रकारे ओपन होत आहेत, पण जर समजा एकदम नॉर्मली असे होत असतील तर असे करा, किंवा काही लोकांचे स्ट्रेट सुद्धा होत असतील तर असे केलेत तरीही चालतील. जसे होत आहेत, जेवढे ओपन होत आहेत तेवढेच करा, उगाचच करायचे आहेत म्हणून जास्त पायांना त्रास देऊ नका. काय करायचंय आपल्याला, तुम्हाला इथे उजव्या हाताने तुम्हाला तुमच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय. तर तुम्ही त्याला टच करण्यासाठी पुढे जा. काही लोकांना काय होईल की पुढे जायला सुद्धा त्रास होत असतो, पोट खूप पुढे असल्यामुळे हात सुद्धा पुढे जात नाही. तर काय करा, जिथे हात तुमचा पोहोचतोय तिथे घेऊन जा, असं केलात तरीही चालेल. 1 2 3 4. जर हात पूर्ण टच होत असेल तर अंगठ्याला टच करायचंय. 5 असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे. सुरुवातीलाच करताय, नवीनच आहात तर 10 वेळा करा, असं केलं तरीही चालेल. आता ही एक्सरसाइज करून झाली की आता तुम्हाला नेक्स्ट एक्सरसाइज काय करायची आहे. आता नेक्स्ट आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही हात आहेत ना, आपले दोन्ही हात आपल्याला सरळ वरती ठेवायचे, असे सरळ ठेवायचे किंवा असं एकत्र केले तरीही चालतील, असे केलात तरीही चालेल. आता इथे सरळ, आता समजा पाठीमागे तुम्ही सपोर्ट घेतलाय तर ज्या लोकांना त्रास आहे त्यांनीच पाठीमागे सपोर्ट घेऊन बसायचं आहे. आणि दोन्ही हात वरती श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली. आता हात जिथे तुम्हाला तुमचा जातोय तिथेच घेऊन जायचंय. जर पुढे जातोय तर पुढे घेऊन जा, पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. आता समजा हात तुमचा पूर्ण पुढे जात नसेल तर काय करा, इथे इथे गेला तरीही चालेल, पुन्हा वरती 1, पुन्हा खाली. जेवढं तुम्ही खाली जाऊ शकता ना तेवढंच खाली जायचंय. उगाचच तुम्हाला तुमच्या शरीराला त्रास देऊन कुठली एक्सरसाइज करायची नाहीये. त्यानंतर अपोजिट साईडला सुद्धा सेम आपल्याला करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली.
असं तुम्हाला पूर्ण 10-10 वेळा काउंट करायचंय. उजव्या साईडला 10 वेळा, डाव्या साईडला 10 वेळा. तुम्ही करून तर बघा ह्या एक्सरसाइज, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. हळूहळू जसं शरीराला सवय होईल तसंच काउंटिंग वाढवा, उगाचच आधीच घाई करायला जाऊ नका. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. जसे तुम्ही पाय ओपन केले तसेच ठेवा किंवा थोडेसे असे ठेवलात तरीही चालेल, जसे आहेत ना तसे. मी तुम्हाला हे का सांगते, कारण मला माहिती नाहीये की तुम्हाला किती तुमच्या पायांना त्रास होतोय. मी फक्त तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते, पण तुमचं शरीर जेवढं तुम्हाला साथ देतंय ना तेवढ्याच एक्सरसाइज करा. पण ह्या एक्सरसाइज जर तुम्हाला जमत असतील तर नक्की करा, कारण तुम्ही ह्या एक्सरसाइजमुळे तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करू शकता. दररोज प्रॅक्टिस करा. जास्त कठीण वाटत असतील तर नका करू, कारण जर त्रास होत असेल तर तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या नाहीये. आता तुम्हाला काय करायचं, नेक्स्ट एक्सरसाइज, तुमचा उजवा हात तुम्हाला खाली ठेवायचा आहे जमिनीवरती, मॅटवरती जिथे असाल तिथे. आता डावा हात तुम्हाला इथे श्वास घेतला, श्वास घेत हात पूर्ण वरती आणि तुम्हाला इथे थोडासा हात तुमचा उजवा हात थोडासा बेंड करायचा आहे आणि फक्त इथे होल्ड राहायचंय. पूर्ण जी साईड आहे तुमची स्ट्रेच होणार आहे आणि इथे होल्ड. पुन्हा हळूहळू श्वास सोडत हात खाली. आता सेम आपल्याला ऑपोजिट साईडला सुद्धा करायचंय. श्वास घेतला, हात पूर्ण स्ट्रेच करा. हात जेवढा तुम्ही ताणणार ना तेवढा तुमची स्ट्रेचिंग येणार आहे. पुन्हा हात खाली. पुन्हा एकदा करून दाखवते. एकदम हळू रिलॅक्स मध्ये केलात तरीही चालेल, घाई करू नका. दररोज करून तर बघा, तुम्हाला 8 दिवसातच तुमचं शरीर आहे ना हलकं हलकं सुद्धा वाटणार आहे. जो काही आळस आहे, सुस्तपणा आहे तो सगळा निघून जाणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचंय. नवीनच करताय तर 10 वेळा करा. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना आपले इंटरलॉक करायचे आणि आपल्याला उजव्या साईडने इथे श्वास घेतला, श्वास सोडत पाठीमागे पाठीमागे जायचंय. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा इथे पाठीमागे. आता इथे बघा, आता तुम्हाला जर तुम्ही जास्त पुढे जाऊ शकत नसाल तर एवढेच जातायत, एवढं एवढं सुद्धा तुम्ही केलं तरी चालेल, कारण तुमच्या पूर्ण इकडे अपर बॉडीचं सुद्धा तुम्हाला एक्सरसाइज तर होणार आहे, त्यामुळे असं केलात तरीही चालेल. आता इथे तुम्ही क्लॉकवाईज केलं, आता तुम्हाला इथे अँटी क्लॉकवाईज, श्वास घेतला, श्वास सोडत खाली जायचं. असं 10-10 वेळा करायचं, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. एक एक सेट मारलात ना प्रत्येक एक्सरसाइजचा सुरुवातीला तरीही चालेल. आता ही एक्सरसाइज झाली. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना आपल्या इथे डोक्याच्या इथे फक्त साईडला टच करून ठेवा, पाठीमागे सपोर्ट आहे तुमच्या, सपोर्ट ठेवायचं. आता ज्या लोकांना सपोर्टची गरज आहे त्यांनीच मात्र सपोर्ट घ्यायचा आहे आणि कंबर वगैरे नाही तर त्यांनी पूर्ण हे सरळ ठेवायचं. इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. तुम्ही जेवढं खाली जाऊ शकता तेवढंच तुम्हाला खाली जायचंय, पुन्हा वरती यायचंय. आता तुम्ही एवढेच जाताय, जेव्हा तुम्ही खाली जाणार तेव्हा पोट पूर्ण आतमध्ये स्ट्रेच होणार आहे आणि पुन्हा श्वास घेत वरती, पुन्हा खाली, पुन्हा वरती. एकदम इझी आहे, तुम्ही आरामशीर करू शकता. असं तुम्हाला सुरुवातीला 10 वेळा करा, 3 सेट मारा 10-10चे, एक सेट मारला की बॉडी थोडा वेळ रिलॅक्स करा आणि त्यानंतर दुसरा सेट मारा. एकदम इझी आहे, आरामशीर करणार आहात. आता त्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या जर एक्सरसाइज झाल्या ना की तर तुम्हाला इथे काय करायचंय, थोडा वेळ ध्यान करा, प्राणायाम करा, जिथे असाल जिथे बसलाय तिथे. अगदी तुम्ही असं पाठीमागे सपोर्ट घेऊन सुद्धा करू शकता. डोळे बंद ठेवायचे आहेत, तुमचं पूर्ण लक्ष तुम्हाला तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे. जो तुम्ही तुमच्या पोटातून श्वास घेताय, नाकाद्वारे श्वास बाहेर सोडताय, त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. प्राणायाम केल्यामुळे खरंच तुम्हाला खूप छान वाटणार आहे, प्रसन्न वाटणार आहे. जो काही थकवा आहे तो तुमचा सगळा दूर होणार आहे. मोबाईलवरती ओम चॅन्टिंग सर्च करा, ओम चॅन्टिंग लावा, त्या व्हायब्रेशनवरती तुम्हाला शांत बसायचं आहे, त्या फील करायचं आहे. आणि इथे तुम्ही ओम चॅन्टिंग करू शकता, प्राणायाम तुम्ही कुठलाही करू शकता, एकदम आरामशीर करू शकता. जर तुम्हाला प्राणायामचे व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मला विचारू शकता. तरी थोडा वेळ तुम्हाला रिप्लाय लेट येतो, पण मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेन. त्यामुळे मला नक्की तुमचा जो काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्की कमेंट्समध्ये करा. मी नक्की, तुम्ही फक्त जसे आहात, आता मी ते फक्त असं समजते की तुम्हाला तुमचे पाय फोल्ड करता येत नाही, तुम्ही मांडी घालून बसू शकत नाही, त्याच्यामुळे मी पाय ओपन करूनच तुम्हाला दाखवते. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे, पाठीमागे सपोर्ट घ्यायचा किंवा नाही घेतलात तरी असं बसलात तरीही चालेल. शांत बसायचंय, पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवायचंय, श्वास घ्यायचाय, हळूहळू श्वास सोडायचाय, पुन्हा श्वास घ्यायचाय, श्वास सोडायचाय. असं तुम्हाला कंटिन्यू 10-15 वेळा करायचंय. आरामशीर करा, पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवा. आज इथे आपण अनुलोम विनुलोम हा प्राणायाम पाहणार आहोत. एकदम सोपा आहे. अनुलोम विनुलोमचे खूप सारे व्हेरिएशन आहेत, तर आज मी तुम्हाला त्यातलं एक व्हेरिएशन दाखवणार आहे. हा प्राणायाम सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. पोट भरलेलं असेल तर त्यावेळेला तुम्हाला एक्सरसाइज करायच्या नाहीयेत. 2 किंवा 3 तासानंतरच तुम्हाला ज्या वेळेला तुमचं जेवण झालं असेल तर 2 किंवा 3 तासांनी तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज प्राणायाम करू शकता. तर तुम्हाला काय करायचंय, डावा हात तुम्हाला तसाच तुमच्या डाव्या पायावर ठेवायचा आहे आणि उजवा हात तुम्ही असा ध्यान मुद्रेमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि तुम्हाला तुमचा उजवा हात तुम्हाला काय करायचंय, ही तुमची दोन अंगठ्याच्या साईडची 2 बोटं आहेत ना, ही तुम्हाला तुमच्या इथे ज्या ठिकाणी आपण इथे मस्तिका आपल्या टिकली लावतो आपण तिथे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि ही 2 बोटं आपल्याला अशीच ओपन ठेवायची आहेत आणि अंगठा, आणि आपल्याला इथे आपला उजव्या साईडची आपल्याला नाकपुडी बंद करायची आहे आणि आपल्याला डाव्या साईडून आपल्याला श्वास घ्यायचा आहे.
आता आपल्याला डावी साईड क्लोज करायची आहे, उजवी साईड ओपन. श्वास सोडायचा आहे, जो श्वास घेतला होता तो सोडून द्यायचा आहे. पुन्हा आपल्याला उजव्या साईडने श्वास घ्यायचा आहे, क्लोज करायचंय, श्वास घेतलेला डाव्या साईडून सोडून द्यायचा आहे. पुन्हा आपल्याला इकडून डाव्या साईडून श्वास घ्यायचा आहे, उजव्या साईडून श्वास सोडला, पुन्हा श्वास घेतला. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 4-5 वेळा, 10 वेळा करा, हळूहळू करा, घाई करू नका. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज आहेत, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडलाय तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.